तयारीसाठी ते इथं आलेले आहेत. तुमचं काय बोलणं झालं?
आज मराठा आंदोलनामध्ये संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची ओळख आहे, मराठा आंदोलनासाठी, OBC आरक्षणासाठी ज्यांचा लढा गेली अनेक वर्ष सुरू आहे. आमच्या निवडणुकीच्या काळातही त्यांना आम्ही शब्द दिला होता की मराठा आरक्षणाच्या बाजूनं आम्ही कायम आहोत. आजही तो आम्ही त्यांना सांगितलं की 29 ऑगस्टच्या आंदोलनामध्ये आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील. आमच्या कार्यकर्त्यासह, मराठा समाजासह सगळ्यांसह त्यांच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा राहील. आज त्यांना फेटा बांधण्याचा आग्रह केला तेव्हा त्यांनी म्हटलं की या आंदोलनाला यश मिळाल्याशिवाय फेटा बांधून घेणार नाही. मी उमरगा लोहारा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार प्रवीण स्वामी माझ्या सर्व कार्यकर्त्यासह त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि महाविकास आघाडी आणि इतर सर्व लोक जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही पाठिंब्यासाठी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.